नमस्कार मी आशा आपण पाहता आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक कल्याण सहजानंद चौक होर्डिंग दुर्घटनेनंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घटनास्थळी पाहणी केली यावेळी किरीट सोमय्या यांनी होर्डिंगवर कारवाईचे आदेश असताना के डी एम सी काय मृत्यूची वाट बघतोय का असा सवाल केला नियमानुसार नसलेले होर्डिंग वर कारवाई झाली पाहिजे आठवडाभरात होर्डिंगचे चे वर ऑडिट झालं पाहिजे पोलीस या प्रकार गुन्हा दाखल करत आहेत जबाबदार अधिकाऱ्यांवर तासात जर कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मागणी करण्यात असल्याचे सांगितले सतरा लोकांचा नंतर मुंबई महापालिकेला आली आता जास्त बाय चाळीस फुट पेक्षा कोणतंही होर्डिंग मोठं नको त्यांची क्षमता एकशे त्या अठ्ठावन्न किलोमीटर वायुगतीची असली पाहिजे त्यानंतर जर कल्याण डोंबिवली महापालिकेला ठाणे महापालिकेला पनवेल महापालिकेला मीरा भायंदरला यांना तिथल्या होल्डिंग पडून तिथले नागरिकांच्या मृत्यूची ते वाट पाहणार आहे मी आज महापालिका आयुक्तांशी बोललो ताबडतोब चोवीस तासात सगळ्या होल्डिंग धारकांना नोटिसीस केल्या पाहिजे जे जो होल्डिंग चाळीस बाय चाळीस पेक्षा चा मोठा आहे सुप्रीम कोर्टाने रेल्वेला पण आदेश दिला त्या होल्डिंग संबंधित ताबडतोब डिमोलूशनची ऑर्डर निघाली पाहिजे प्रत्येक होल्डिंगची वायु गती प्रतिरोजची क्षमता एकशे अठ्ठावन्न किलोमीटर हे म्हटलं आहे ती असली पाहिजे आणि मी स्वतः कल्याण डोंबिवलीमध्ये रोज मॉनिटरिंग करणार आहेत पुढच्या आठवड्याभरात सगळ्या होल्डिंग स्ट्रक्चरल ऑडिट आणि चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठ्या होल्डिंग थर्टी मोलिशन आणि अशा प्रकारच्या अनेक ठिकाणी पत्रव्यवहार केले मात्र कारवाई होत नाही त्याकडे कारण मी पोलीस अधिकारी महापालिका अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली आहे स्थानिक भारतीय जनता पक्षाचे नेते वरुण पाटील अन्य लोकांशी पण पोलीस या होल्डिंगच्या दुर्घटना संबंधी एफ आय आर घेत आहे त्यांचा प्रोसेस सुरू झालाय महापालिका स्वतः तक्रार करीत आहेत त्यात हा मुद्दा येणार जर महापालिकेच्या अधिकाऱ्याला किंवा ते होल्डिंग लावणाऱ्या कंपनीला जर माहीत होतं की हे बेकायदेशीर होत तर त्यांच्यावर कारवाई होणार मी कल्याण महापालिका डोंबिवली महापालिका आयुक्तांना बोललो आहे अठ्ठेचाळीस तासात ता जर नोटीस निघून कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका डोंबिवली महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मी तुम्हाला सा गंमत सांगतो घाटकोपरची घाटकोपरची अधिकृतता फक्त चाळीस बाय चाळीसच्या होल्डिंगची होती ते जागेवर एकशे पासष्ट बाय दोनशे नऊ फूट चा होल्डिंग होता म्हणून याची परवानगी जी आहे हे किती पूर्ण आहे ती बघावी लागणार पोलिसांना बघावी लागणार तर चाळीस चारी, बाय चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठ्या आहेत मग अधिकृत मोठ्या होर्डिंगची ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यावर कारवाई होणार त्याचं जर स्ट्रक्चरल सर्टिफिकेट जर बोगत दिलं तर त्या इंजिनियरवर कारवाई होणार त्याचा घाटकोपर होर्डिंगमध्ये पाच लोकांना आतापर्यंत जेलमध्ये आहेत इथेही तथाच पद्धतीची कारवाई फक्त या विरोधात नाही त्या ताबडतोब जे आहे चोवीस काढले नाही सगळ्यांवर कारवाई चोवीस महापालिकेच्या स्ट्रक्चरल इंजिनियरनी हे सगळं पाहून त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यावा लागणार नाहीतर मुंबई पोलिसनी जसं आयला नियुक्त केलं मी कल्याण डोंबिवली आयुक्तांना सांगणार तुम्ही पण विजय काय किंवा कुठला एक्सपर्ट इन्स्टिट्यूट अपॉइंट करूया या तासात कारवाई नाही झाली मग किरीट तुम्ही माहिती दबिरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज या होत्या डिस्कवरी न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद